स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय आणि टी आर पीच्या शर्यतीत अव्वल असणारी मालिका आहे. या मालिकेमध्ये अस्मिता ही भूमिका साकारून अभिनेत्री मोनिका दबडे ही घराघरात लोकप्रिय झाली. दरम्यान मोनिकाचं लग्न झालं असून तिच्या नवऱ्याचं नाव चिन्मय कुलकर्णी असे आहे. मात्र तरीही ती तिच्या वडिलांचा आडनाव लावत असते आणि आता नुकताच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये यामागचं मोठं कारणही मोनिकाने सांगितलं आहे. अभिनेत्री मोनिका दबडे म्हणाली, माझ्या वडिलांचं आडनाव दबडे आहे, मी त्यांचाच आडनाव लावणार कारण हे त्यांनी मला दिलेलं आहे. चिन्मय माझा नवरा आहे, ही माझी वेगळी ओळख आहे, पण माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये मी जे काही आहे ते माझ्या वडिलांमुळे आहे. माझ्यावर झालेल्या संस्कारांमधून मी तयार झाली आहे, त्यामुळे ती ओळख मी सोडू शकत नाही आणि त्यामुळे मी माझ्या वडिलांचाच नाव लावणार. त्यांनी मला शिकवलंय, त्यांनी मला मोठं केलंय, त्यांनी मला घडताना बघितलंय. आता मी नवऱ्याच्या घरी जाऊन त्यांचं आडनाव लावणं तर त्यासाठी माझी मुलगी आहे, तिला मी तिच्या बाबांचंच आडनाव देणार आहे. आम्ही एकत्र आहोतच की वेगळे झालेलो नाही. यावर खूप लोकांचं असतं की मग नवऱ्याची ओळख वगैरे, तर त्यांचं स्वरूप म्हणजे माझी वृंदा. पण माझ्या वडिलांनी मला जे दिलंय ते मी नाही विसरू शकत. मी माझ्या कोणत्याच डॉक्युमेंट्सवर नाव बदललेलं नाहीये, ते मी करणारही नाही, असे ती म्हणाली. तर मोनिकाच्या या मतावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.